नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कोल्हापूर हे एक महाराष्ट्रातील सुंदर असे शहर आहे. या शहराला नुकतीच मी भेट दिली होती. या शहरातील अनेक ऐतिहासिक वास्तूंना भेट दिली होती. त्यातील एक म्हणजे नवीन राजवाडा. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील बहुतेक गडकिल्ले पाहिले असल्यास त्याला त्यामध्ये आपल्याला जाणवेल की बहुतेक गडकिल्ले हे पडलेले पडक्या अवस्थेत असल्यामुळे राजदरबार, सदर आणि इतर वास्तू पाहायला मिळत नाहीत. परंतु या जर न्यू पॅलेसला तुम्ही भेट दिलीत तर अनेक वस्तू आपल्याला पाहायला मिळतील ज्या आजच्या काळात खूपच दुर्मिळ दुर्मिळ आहेत. मित्रांनो, आता जरी या हा राजवाडा आप सरकारच्या ताब्यात असला तरी नाममात्र शुल्क भरून आपल्याला या वाड्याची सफर करता येईल. मित्रांनो, या वाड्यात प्रवेश केल्यानंतर या राजवाड्यातील सौंदर्य आपल्याला भुरळ घालेल यात शंका नाही. राजदरबार, सदर आणि पॅलेसचे अनेक भाग हे अतिशय विलोभनीय आहे. प्रत्यक्षात राजदरबार कसा होता याची अनुभूती आपल्याला येथे आल्यावर होईल यात शंका नाही. पूर्वीच्या काळातील विविध आसने, विविध फर्निचर आणि विविध वापरातील वस्तू या सुंदररित्या येथे मांडण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या राजवाड्याचे आता संग्रहालयात रूपांतर केल्याने विविध वस्तू ज्या राजा महाराजांनी वापरल्या होत्या त्या प्रत्यक्ष पाहू शकता. तसेच विविध शस्त्रास्त्रे, युद्धासाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तू आणि इतर वस्तू अतिशय सुंदररित्या मांडण्यात आलेल्या आहेत. त्यांचे जतन केलेले आहे. आजू आजूबाजूचा परिसर हा खूपच सुंदर आहे. या राजवाड्याचा इतिहास आपण थोडक्यात घेऊया. न्यू पॅलेस हा कोल्हापूर स्थित एक राजवाडा आहे. अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या काळात सुमारे सात लाख रुपये खर्च करून हा पॅलेस पूर्ण होण्यास पूर्ण करण्यात आला आहे. हा राजवाडा पूर्ण होण्यास जवळजवळ सात वर्षे लागले होते. काळ्या पॉलिश काळ्या पॉलिश केलेल्या दगडात हा घडवलेला राजवाडा म्हणजे एक वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. त्यामुळे पर्यटक पर्यटकांसाठी एक आकर्षण ठरलेले आहे. येथे बाग, कारंजे, कुस्ती मैदान यासह विस्तृत परिसर आहे. परंतु हे हा राजवाडा तसेच आजूबाजूचा परिसर हा कुतूहलाचा विषय आहे. संपूर्ण इमारत आठ कोणाची कोणाची असून मध्यभागी एक मनोरा आहे. त्या मनोवर मनोऱ्यावर अठराशे सत्याहत्तरमध्ये एक सुंदर असे घड्याळ बसवलेले आहे. वेगवेगळ्या अंतरावर छोटे छोटे टॉवर, तसेच त्या टॉवरच्या काचेवरती मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग कोरलेले आहेत. आजही येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट वंशज छत्रपती शाहू महाराज यांचे निवासस्थान आहे. अशा प्रकारे सुंदर वास्तुकलेचा सुंदर असा हा नमुना असलेला राजवाडा म्हणजे आपल्याला एक पर्यटनाची चांगली संधी आहे. त्या काळातील, जुन्या काळातील राजा महाराजांचे जीवन, त्यांची जीवनशैली आणि विविध वस्तू कशा असतात याची सुंदररित्या आपण पाहणी करू शकता. मित्रांनो, आपल्या पूर्वजांचा इतिहास कसा होता, राजे महाराजे यांचे राहणीमान कसे होते, या राजवाड्याच्या माध्यमातून आपल्याला पाहता येईल. तर जर तुम्ही कोल्हापूरमध्ये गेलात तर नक्की या राजवाड्याला भेट द्या. आता येथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन एखाद्या विषयाला अनुसरून एक असलेल्या व्हिडिओमध्ये. तर आता मी तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.